क्षितिजा, अरे या विकेंडला ना आमच्या ऑफिसची ट्रिप जाणार आहे, तर मी जाऊ का?
जावा ना.
बघा नक्की, म्हणजे कारण मुलं पण आहेत आणि मुली पण आहेत.
अहो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही बिंदास जावा.
चालतंय, thank you. चलो, गणपती बाप्पा. हॅलो.
हो, तिकडे चाललाय ना, तर तिकडे शायनिंग नका मारू पोरींमध्ये.
अरे बाई, अजून स्टार्टर पण नाही मारला, इथं सुरू झाली तू. हॅलो.
कोणासोबत आहे?
अरे पोरांसोबतच आहे.
हा, व्हिडिओ कॉल करा लगेच, बघू कोण आहे.
कर व्हिडिओ कॉल. हे बघ, हे बघ, सगळी पोरं आहेत. ठेवू का? हॅलो.
जेवला का?
अरे काय जेवायलाच घेतोय.
कोणासोबत जेवताय?
गौतमी पाटील सोबत जेवतोय. अरे आता कुणा बरोबर जेवणार आहे मी? ठेव फोन. अरे तू किती फोन करते? अरे मी इथं ट्रिप मध्ये एन्जॉय करू का तुझे फोन उचलत बसू? नाही नाही, मी ना झक मारली आणि ट्रिपला आलो. मी नसतो आलो ना ट्रिपला, ते बरं झालं असतं. ए, हर्षल, तुझ्या बायकोचा फोन येतोय. अरे मरू दे तिला, म्हणा गेला भाऊ स्विमिंग पूल मध्ये.